नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज एक पदार्थ बनवायचा आहे, म्हणजे भाजी, ती आहे राजम्याची. असा जांभळा राजमा भेटतो मोठ्या दाण्याचा. अनेक प्रकारचे राजमे असतात, पण त्याच्यातला हा एक प्रकार आहे. तो मी रात्रभर भिजून घेतला आणि दुपारच्या जेवणासाठी मला बनवायचा आहे. दुपारच्या जेवणासाठी एवढा बनवायचा त्याच्या कारण आहे का राजमा हॅवी असतो छान, आपल्याला ते खाल्ल्यानंतर पोट भरतं आणि भूकही नाही लागत लवकर. आता कुकरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि कुकरला तीन शिट्या लावून घ्यायचं आहे. रात्रभर पाण्यात ठेवल्यामुळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याचं पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये छान शिजून होतो. आता कुकर झालेला आहे, मी मीठ पण घातलं होतं शिजायला त्याच्यामध्ये राजम्याला, ते सुद्धा शिजून झालेलं आहे आणि पाणी पण आहे त्याच्यामध्ये. खोबरं तेवढंसं बास होतंय. दोन टॅमॅटो आणि तीन असे कांदे आहेत मीडियम साईजचे, ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत असे मोठे मोठे, बारीक काही कापत बसायचं नाही कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, राजम्याची ग्रेव्ही करायची आहे. ती भाताबरोबर ती खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो, एवन तुम्ही पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी राजम्याची भाजी बनवायची आहे. राजम्यामध्ये प्रोटीन आणि फायबर हे खूप प्रमाणात असतात आणि का कार्बोहायड्रेट पण आपल्या शरीरासाठी मिळणारा असा पदार्थ तो सुद्धा छान राजम्यामध्ये असतो. आता टॅमॅटोसुद्धा आपण मोठे मोठे कापून घेतलेले आहेत. आता आपण एक भांडं ठेवू आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टॅमॅटो छान परतून घेऊ. झालेले आहे. त्याच्या आधी मी एक चमचाभर असं धणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धा चमचा जिरंसुद्धा घालायचं आहे, ते सुद्धा खमंग परतून घ्यायचं आहे. आपल्याला वेगळ्या ग्रेव्हीसारखं बनवायचं आहे. आता झालेलं आहे, काढून घेते मी एका भांड्यामध्ये आणि आपण कांदा आणि खोबरं हे सगळं भाजून घेऊ. आता खोबरंसुद्धा खमंग भाजायचं आहे, परतायचं आहे, छान लाल करायचं आहे. थोडंसं तेल घालून घेते म्हणजे परतायला मदत होते आणि खमंग भाजून होतात. ग्रेव्ही करायची आहे कारण राजम्याची ग्रेव्ही अप्रतिम होते. सुका राजमाही करू शकतो किंवा असं सॅलडमध्ये घालून सुद्धा राजमा आपण खाऊ शकतो.
आता कबा खोबरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊ आणि आता कांदा घालू. कांदा आणि टॅमॅटोसुद्धा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. कांद्याला थोडा वेळ लागतो, त्याच्यात त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. मीठ घालून घेतलेलं आहे आणि पटकन शिजून फ्राय करून झालेला आहे लाल जरा तसा. आता आपण काढून घेतलेला आहे आणि टॅमॅटो घातलेला आहे, ते सुद्धा छान लाल परतून घ्यायचं आहे तेल घालून थोडंसं आणि काढून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर आपल्याला ग्रेव्ही करून घेतलेली आहे थंड करून. आता पॅनमध्ये तमालपत्र घातलेलं आहे तेल घालून दोन चमचे. आपल्याला जिरे किंवा मोहरी अशी फोडणी द्यायची नाही आहे, फक्त तमालपत्राची फोडणी द्यायची आहे. आता मसाले घेतलेला आहे छान असा, कश्मीरी आहे, लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला आणि हळद. तेलाच्या फोडणीत द्यायचं आहे आणि आपण ग्रेव्ही केलेली आहे कांदा ख खोबरं टॅमॅटो ते सुद्धा घालून घ्यायचं आहे पटकन. आपले मसाले जळता कामा नाही, त्याचा कलर तसून तसा राहायला पाहिजे. बारीक गॅसवरती मसाले घालायचे आणि पटकन ग्रेव्ही टाकून द्यायची, म्हणजे आपले मसाले जळत नाही. आता कांदा खोबऱ्याचं मी घालून घेतले. आता टॅमॅटोची ही ग्रेव्ही छान घालून घेते, ती सुद्धा त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. मसाले परतल्यानंतर खमंग स्वाद येतो आणि आपली ग्रेव्ही अगदी भारी भन्नाट होते. सगळा मसाला असा घालून घेतल्यानंतर परतून घ्यायचा आहे. भांड्यामध्ये जेवढं होतं तेवढं सगळा मसाला मी घातलेला आहे, त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही चांगली घट्ट होईल आणि राजमा खायला भारीच लागणार. मैत्रिणींनो, असं सगळं करून पहा. तुम्हाला आवडत असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा, बेल बटन दाबा नक्की. आणि मला कमेंटमध्ये कळवत जा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात किंवा नाही आवडत किंवा त्याच्यामध्ये काय आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजे मला छान असं त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी करता येईल. आता झाकून ठेवली होती ग्रेव्ही, ग्रेव्ही छान शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून घेते चवीनुसार. अगदी छान उकळी आलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता आपण राजमा घालून घेऊ शिजलेला कुकरमध्ये.
मीठ तुमच्या चवीनुसारच घालायचं आहे, कारण मी राजमा शिजायलाही थोडंसं घातलं होतं आणि आता मसाले घातल्यानंतरही थोडं मीठ घातलेलं आहे. तुमचे मसाले कसे तिखट आहे किंवा काय आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं असतं. आणि तुम्हाला ग्रेव्ही पातळ हवी, घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला आणि गरम पाणी घाला कोमट, आणि छान उकळी आणू द्या. आलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे. कोथिंबीर घालून घेते आणि आपण छान आता वाढून घेऊ. बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा अप्रतिम अशी ही राजम्याची भाजी लागते. तुम्ही चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, पराठेबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. करून पहा. आता आपण वाढून घेऊ. आपली राजम्याची भाजी झालेली आहे आणि नक्की मला कळवा तुम्हाला ही राजम्याची ग्रेव्हीवाली भाजी सुक्या राजम्याची कशी वाटली. कमेंटमध्ये लिहून पाठवा, मग मला कळेल का तुम्हाला भाजी कितपर्यंत आवडली. आता वाढून घेते मी. कलर तर इतका भन्नाट आलाय, असं वाटतंय आताच बसावा खायला भाकरीबरोबर. तुम्ही बाजरीच्या भाकरीमध्ये ही चुरून खा बरं आमटी, काय भन्नाट पदार्थ लागतोय. हे राजमे होते लाल, आता ते भिजवल्यानंतर थोडा वेगळा कलर होतो. हे तुम्हाला दाखवायला ठेवलेत मी असे हे राजमे. आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, भन्नाट ग्रेव्ही झालेली आहे. पहा नक्की करून, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ग्रेव्ही झालेली आहे राजम्याची. करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर पण शेअर करा. बाय मैत्रिणी, भेटूया पुढच्या रेसिपी.